रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड जिल्ह्यात लोक गाढ झोपेत असताना भूकंपाचे धक्के! जमीन हादरली, काहीतरी विपरीत घडणार! पेण व सुधागडच्या गावात अचानक भांडी वाजू लागली, खिडक्या काचा तडकल्या, भीतीने नागरिकांची पळापळ, प्रशासनही धावले. रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर राजकीय भूकंप होत आहेतच. मात्र आता जमीन हादरवून टाकणाऱ्या खऱ्याखुऱ्या भूकंपाचा प्रत्यय रायगडकरांना आल्याने नागरिक व प्रशासनाचीही धावपळ उडाली आहे. रायगडातील सुधागड, पेणच्या डोंगरपट्ट्यातील रात्री लोक गाढ झोपेत असताना गावात अचानक भूकंपसदृश हादरे बसून धडकी भरविणारा आवाज झाल्याने नागरिकांत प्रचंड भीती पसरली. या भागात बुधवारी रात्री अचानक भूकंपाचे हादरे बसल्याचे चित्र समोर आले. भूकंपाची तीव्रता सौम्य असली तरी नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले. या घटनेविषयी नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना अथवा जनजागृती झाली नसल्याने याप्रसंगी कुणाला काय करावे काही सुचेनासे झाले. या घटनेनंतर याचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. भूकंप नेमका कोणत्या कारणामुळे झाला अन् त्याचा केंद्रबिंदू कोणता होता, याबाबत कोणतीही अचूक माहिती मिळालेली नाही. रात्री लोक झोपेत असतानाच अचानक रायगड जिल्ह्यात भूकंपाचे हादरे जाणवले. त्यामुळे नागरिकांची एकच धावपळ उडाली. अनेकांच्या घरातील भांडी वाजू लागली, खिडक्या काचा हादरू लागल्या. त्यामुळे घाबरलेले नागरिक घराबाहेर पडले. मिळालेल्या माहितीनुसार रायगड जिल्ह्यात पेण आणि सुधागड तालुक्यात सकाळी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. सुधागड तालुक्यातील महागाव, भोपेची वाडी, देऊळवाडी, कवेळीवाडी आणि पेण तालुक्यातील तिलोरे, वरवणे भागात जमिनीला हादरे बसले. भूकंपाचे हादरे जाणवल्यानंतर घाबरलेले नागरिक स्वतःचा जीव वाचवण्यासाठी रस्त्यावर आले. त्यामुळे रायगडमधील बऱ्याच गावात रस्त्यांवर अचानक मोठी गर्दी झाली. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास रायगडमधील पेण आणि सुधागड तालुक्यात भूकंपाचे हादरे जाणवले. पेण तहसीलदार तानाजी शेजाळ आणि सुधागड तहसीलदार उत्तम कुंभार यांनी गावांना भेट देत ग्रामस्थांशी चर्चा करून धीर दिला. पेण आणि सुधागडमध्ये जमिनीला हादरे बसून भूगर्भातून आवाज आला. घरातील भांडी हलली. इतर कुठलेही नुकसान झाल्याचे वृत्त नाही. पण अचानक आलेल्या भूकंपामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण होते. हवामान विभागाच्या भूकंप मापन केंद्र किंवा संकेतस्थळावर याची नोंद नाही. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया संस्थेला सर्वेक्षण करण्याची विनंती करणार असल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सागर पाठक यांनी दिली. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
नमस्कार, मी तहसीलदार सुधागड उत्तम कुमार बोलतोय. सदर घटनेबाबत रात्री साधारणतः आमच्या तालुक्यातील ग्रामस्थांचा फोन आला. आमच्या तालुक्यातील महागाव परिसरामध्ये चार वाड्या आहेत, देऊळवाडी, कवेळेवाडी, भोप्याची वाडी. आणि त्या वाडीतून ग्रामस्थांचा फोन आला की आमच्या घरांना, जमिनीला हादरा बसतोय आणि आवाज येत आहेत. तर प्रत्यक्ष मी जागेवर साधारणतः पोचल्यानंतर त्या ग्रामस्थांशी संवाद साधला, तर त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की आवाज येतोय, जमिनीला हादरे बसतायत. तर अंदाज असा वाटला की भूकंप सदृश्य किंवा तशा प्रकारचं काही घटना होऊ नये म्हणून ग्रामस्थांना थोडंसं धीर द्यायचा प्रयत्न केला. नंतर ह्या प्रकरणाच्या अनुषंगानं भूगर्भ तज्ज्ञाकडून सदर परिसराची पाहणी होणं आवश्यक आहे आणि त्या पद्धतीनं प्रशासन त्याची काळजी घेत आहे आणि लोकांनी पॅनिक न होता, भयभीत न होता धीर धरून प्रशासनाला सहकार्य करावं. त्या पद्धतीनं पुढील गोष्टी नियमोचित केल्या जातील याची दक्षता घेण्यात येत आहे.